अभ्यासू वृत्ती, जिज्ञासा, जनसामान्यांशी असलेला दांडगा जनसंपर्क, काम करण्याची हातोटी आणि मतदारसंघातील ज्वलंत प्रश्न विधिमंडळात मांडून ते सोडविण्याची धमक असलेल्या महिला आमदार म्हणून प्राध्यापक देवयानी फरांदे यांची पक्षातच नव्हे तर राज्यातील सामाजिक जीवनात ओळख आहे. नगरसेविका, उपमहापौर ते दोन वेळा आमदार हा प्रवास असलेल्या देवयानी फरांदे या तिसऱ्यांदा विधिमंडळात जाण्यासाठी निघाल्यात. पार्टी विथ डिफरन्स असं म्हणणाऱ्या भाजप, शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या त्या उमेदवार असून भरभक्कम पाठिंबा लाभल्यानं मध्य नाशिकमधून सद्य परिस्थितीत देवयानी फरांदे यांना प्रचारात निर्णायक आघाडी घेतली असंच म्हणावं लागेल. या पार्श्वभूमीवर त्यांनी भाजपची खरी वोट बँक असलेल्या मुंबई नाका भागातून प्रचार रॅली काढून जनतेशी संपर्क साधला. सावित्रीबाई फुले शाळा, नवशक्ती चौक, सह्याद्री हॉस्पिटल, वृंदावन कॉलनी, गणपती मंदिर, काठेगल्ली सिग्नल, बनकर चौक, संत सावतामाळी उद्यान, शंकरनगर या भागातून जनतेशी संवाद साधत निघालेल्या या रॅलीत चंद्रकांत थोरात, मिलिंद भालेराव, दत्ता शिंदे, अर्चना थोरात, काशीनाथ शिलेदार, अनिता भाकरे, तेजश्री काठे, संदीप लेणकर, संदीप बनकर आदी सहभागी झाले होते. ठिकठिकाणी देवयानी फरांदे यांच्या हस्ते प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. मध्य नाशिकमध्ये भाजप आणि देवयानी फरांदे यांच्या शिवाय पर्याय नाही असा सूर अनेकांनी व्यक्त केला.
आज अ, प्रभाग क्रमांक पंधरामध्ये नाशिक नाशिक प्रियाच्या लोकप्रिय आमदार देवयानीताई फरांदे या आज नाशिकमध्येच्या उमेदवार आहे आणि त्यांच्यासाठी भरघोस अशा मतांनी वीस तारखेला सर्वांनी मतदान करायचं आहे. आज इथून रॅलीची सुरुवात होत आहे. खूप असा चांगला प्रतिसाद रॅलीला आहे. खूप महिला भगिनी बंधू सर्व इथे उपस्थित आहे. सर्व पदाधिकारी, सर्व द्वारका मंडल, सर्व प्रभाग क्र- क्रमांक पंधरामधले ज्येष्ठ नागरिक सर्वांनी इथे छान असा प्रतिसाद दिलेला आहे.
वॉर्ड क्रमांक पंधरा, या पंधरामधून आमच्या देवयानीताई फरांदे आमदार पदासाठी म्हणजे निव निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत. त्या दोनदा निवडून आलेल्या आहेत, आता तिसऱ्यांदा तर त्या निवडून येणारच. इतका उत्साह सगळीकडे आहे की देवयानीताईशिवाय दुसरं कोणाला काहीही दिसत नाही आणि हा इतिहास परत रिपीट होणार आहे. द्वारकामधनं आमदार काठे नाना तिसऱ्यांदा निवडून आले होते आणि तोच इतिहास आता परत निवडून येणार आहे. देवयानीताई तिसऱ्यांदा हॅटट्रिक आणि ही हा माझा शब्द आहे आणि हा शब्द कधीच खाली पडत नाही.
आज इथे नाशिकच्या मध्य विधानसभेच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या आमदार देवयानीताई फरांदे या तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीसाठी आज इथं पंधरा पंधरा नंबर प्रभागात रॅली निघते. त्या रॅलीसाठी आज आम्ही इथं सगळ्यात जमलो आहे. मी एकच सांगते की तिसऱ्यांदा परत देवयानीताई ह्याच निवडणार आहेत असा मी शब्द देते.
विधानसभेचे मध्य विभागामध्ये देव देवयानीताई ह्या उभ्या आहेत आणि पंधरा क्रमांकामध्ये आज फेरी आहे, तर त्याच निवडून येतील आणि त्यांना आपण बहुमताने निवडून देऊन मंत्रिपदासाठी त्यांना पुढे नेणे हे आपलं कर्तव्य आहे आणि सगळ्यांनी मतदान करणे हे गरजेचं आहे आणि म- मॅडमला फरांदे मॅडमला निवडून देणे हे आपलं तिसऱ्यांदा.
आम्ही या ठिकाणी आमदार देवयानीताई फरांदे यांच्या रॅलीच्या निमित्ताने अ, भाभानगर एरियामध्ये जमलेले आहोत. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार देवयानीताई फरांदे अ, भरपूर भरघोस मताने निवडून येतील याचा आम्हा आम्ही जनतेला आश्वासन देतो आणि सर्व जनतेला विनंती करतो की वीस तारखेला अ, मतदानासाठी बाहेर पडा. आपला लोकशाही हा भारतीय लोकशाही आहे, तिचा सर्वांनी अ, आदर करा आणि जनतेने, हिंदू लोकांनी जास्तीत जास्त बाहेर पडावं आणि हिंदू संरक्षणासाठी बाहेर पडावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते.
निवडणुकीच्या उत्तरार्धात देवयानी फरांदे यांनी प्रचाराला गती दिली असून आता प प्रतीक्षा आहे ती फक्त विजयाची, असा होरा कार्यकर्त्यांनी वर्तविला आहे. Disha News bureau, Nashik.